मी पण दुसऱ्या प्रॉपर संगमनावरून बोलते डायबिटीस मुक्त भारत रोगमुक्त भारत तसेच मुक्त भारत या अभियानंतर काम करते आपण या काकांना समजून एक दिवस दिलं होतं तर त्यांच्याकडून जाणून घ्या आपण त्यांना कसा फरक पडलाय काका तुमचं नाव सांगा माझं नाव रावसाहेब सीताराम वाळून मी हा संजीवनी ज्यूस चार महिन्यापासून घेतो चार महिन्यामध्ये मला माझं चार किलो वजन कमी झालं आणि संजीवनी ज्यूसनी याचा मला बराचसा फायदा झाला मी जिना चढायला सुद्धा मला दम लागत होता तो आता मी दोन सोडून तीन जिने चढतो यांनी मला बरासा फरक पडला लोकांनी ते घ्यावं अशी माझी इच्छा आहे कारण यांनी माझा बराचसा फरक पडल्यामुळं दुसऱ्यांनी ते घेतले तर त्यांना सुद्धा हा फायदा होईल तरी कृपया संजीवनी ग्रुप संजीवनी ज्यूस प्रत्येकाने घ्यावा असं माझ्या मानण्याची इच्छा आहे माझं वजन मा कमी झालंय माझं वजन जवळजवळ चार महिन्यात चार किलो वजन कमी झालं तरी इतरांनी तो जूस घ्यावा घेण्यास काहीच हरकत नाही मला आता आ, आता याचा बराचसा फरक पडला आहे त्याच्यामुळे इतर पेशंटनी सुद्धा घेण्यास काहीच हरकत नाही दम पण लागत होता हो पूर्वी मला दम लागत होता आता माझा चालायला पण त्रास होत होता तरी आता तो काहीच त्रास होत नाही आणि चालायला बराच मी लांब चालतो जिने चढतो बराचसा मला फरक पडला माझ्या पूर्वी दवाखान्यामध्ये भरपूर खर्च झाला तो खर्च त्याच्यापेक्षा मला यांनी भरपूर फरक पडला तरी संजीवनी ज्यूस प्रत्येकाने घ्यावा